नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, आपण आता आलो रेवदंडा बीचवरती बघा आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यामध्ये आपण कोकणामधील रेवदंडा बीच आणि रेवदंडा किल्ला बघणार आहोत. तर मित्रांनो, रेवदंडा किल्ला हा अलिबागपासून 16 ते 17 किलोमीटर अंतरावर आहे आणि रेवदंडा गावापासून हा रेवदंडा बीच आणि किल्ला 1 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मुरुड जंजिरापासून हा किल्ला, हा बीच जवळपास 30 किलोमीटर अंतरावर आहे. तर चला मित्रांनो, अगदी थोडक्यामध्ये आपण हा रेवदंडा बीच आणि रेवदंडा किल्ला बघूया. तर मित्रांनो, हा समोर बघता हा आहे रेवदंडा बीच, रेवदंडा किनारा आणि इकडं बघू शकता तुम्ही समुद्र आहे आणि असं भलं मोठं पटांगण, भली मोठी चौपाटी या बीचवरती आहे बघा. आणि या साईडला बघा, इकडं इकडं रेवदंडा गाव आहे आणि हे रेवदंडा गावाचं शिवार आहे बघा. आणि इकडं खूप आपल्याला नारळाचे झाडं वगैरे, नारळाची शेती वगैरे आपल्याला इकडं या रेवदंडा परिसरामध्ये पाहायला मिळते. आणि इथून असं सरळ चालत गेलं की तिकडं 6-7 किलोमीटर अंतरावर कोरलाई फोर्ट, कोरलाई किल्ला आहे बघा. आणि या बीचवरतीच बघा, बीचला लागूनच हा इकडं हा बघा हा किल्ला आहे, हा रेवदंडा किल्ला आहे बघा. अगदी बीचला लागूनच आहे. या सगळ्या किल्ल्यांच्या भीती आहे बघा. किल्ल्याची तटबंदी आहे आणि असा इकडं काठावरतीच हा किल्ला बनलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणाहून बघा हा रेवदंडा किल्ला किती छान दिसतो बघा. किती छान तटबंदी या रेवदंडा किल्ल्याची आहे. असा खूप दूरवर आहे बघा, तिकडं लांब नेलेली आहे तटबंदी बांधत बांधत. खूप छान परिसर आहे, एकदम शांत वातावरण आहे, कोणीच नाही या बीचवरती बघा. आणि इकडं समुद्र आहे बघा, समुद्राचं पाणी खूप दूरवर गेलेलं आहे. आणि इकडं समोर काही जाळ्या वगैरे लावलेल्या आहे मच्छीमारांनी. बहुतेक पाणी इकडे येत असेल रात्रीच्या वेळेला. हे इथं जाळ्या लावलेल्या आहे त्यांनी. आणि हे इकडं पण बघू शकतो आपण, इकडं पण पाणी आलेलं असतं बघा. रात्रीच्या वेळेला पाणी इकडे येतं समुद्राचं असं लई किनाऱ्याजवळ आणि दिवसा पाठीमागं चाललं जातं बघा. तर असा हा रेवदंडा बीच आणि रेवदंडा किल्ला आहे. आणि या किल्ल्यामध्ये काही एवढं काही खास विशेष नाही बघा. आणि काहीतरी मोठं बुरुज आहे या किल्ल्यामध्ये वरती आणि काही नाही एवढं बघण्यासारखं काही नाही. आणि इकडं समोर डोंगर वगैरे खूप पाहायला मिळतात आपल्याला. इकडं पाण्यामध्ये पण एक डोंगर आहे बघा. तर मित्रांनो, जवळून असा दिसतो बघा हा किल्ला, किल्ल्याच्या भीती. या अशा दगडांना बांधकाम झालेलं आहे बघा. मोठमोठे दगड लावलेले आहे या भिंतींना. आणि हे वरती नारळाचे झाडं वगैरे बघा किती छान दिसते.
तर चला आता जाऊ वापस. तर मित्रांनो, आपण आता बरोबर किल्ल्याच्या मागच्या साईडला आलो बघा. मागून हे असं दिसतं आणि इथं एक मोठं बुरुज आहे बघा किल्ल्यामध्ये. एवढं काही खास नाही बघण्यासारखं नाही हा किल्ला. तर चला आता तिकडं समोर जाऊ, तिकडं काय आहे काय नाही बघू. आणि समुद्र पण असाच आहे, डाबरे डुबऱ्यासारखं साचलं सगळं. तर मित्रांनो, हे बघा इथून किती छान दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. या बाजूला इकडं बघा समुद्र आहे आणि या बाजूला बघा इकडं हा रेवदंडा किल्ला आहे. आणि खूप मोठी तटबंदी बघा, त्या तिकडून चालू होतो लगे हा असा इकडं बघा, इकडं बघा किती दूरवर आहे. खूप मोठा किल्ला बनलेला आहे आपण, खूप मोठी तटबंदी बांधलेली या ठिकाणी बघा. आणि इकडं चौपाटी काही एवढी खास नाही, एवढी आकर्षक नाही बघा बघण्यासारखी. इकडे येऊन टाइम वेस्ट करणे, दुसरं काही नाही. तर चला आता तिकडं पुढं जाऊ, पुढं काय आहे काय नाही बघू आणि करू आपला ब्लॉग पूर्ण.